जय शिवराय मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याने अनेकांचं आयुष्य बदललंय आणि ते आहे व्यवसाय. आपण कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात विचार करतो, मलाही व्यवसाय करायचा आहे, पण कुठून सुरुवात करू? आज मी तुम्हाला सांगणार आहे व्यवसाय का करावा, त्याचे काय फायदे आहेत आणि शेवटी काही गोष्टी ज्या प्रत्येक नव्या उद्योजकाने लक्षात ठेवायला हव्या. तर चला तर सुरुवात करूया आपल्या स्वप्नांच्या प्रवासाची. व्यवसाय करायचा आहे का? आपल्या समाजात बहुतेक वेळा आपल्याला शिकवलं जातं की छान शिक आणि चांगली नोकरी मिळव, पण क्वचितच कुणीतरी सांगतं की स्वतःचं काहीतरी उभं कर. नोकरीत आपण दुसऱ्याचे स्वप्न पूर्ण करतो, पण व्यवसायात आपण स्वतःचं स्वप्न स्वतः पूर्ण करत असतो. नोकरीत तुम्ही कितीही मेहनत केली तरी तुमची वाढ ही मर्यादित असते, पण व्यवसायात आकाशच मर्यादा असते. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की व्यवसाय का करावा? व्यवसायात तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घेता, वेळ, पद्धत, दिशा सगळं तुमचं तुम्ही ठरवता, म्हणून व्यवसाय करावा. म्हणजेच काय, तर व्यवसायात हे स्वातंत्र्य असतं. तर दुसरी गोष्ट आहे की अमर्याद उत्पन्न असतं. म्हणजेच काय, तर नोकरीत पगार हा ठरलेला असतो, पण व्यवसायात तुमची कल्पकता आणि मेहनत ठरवते की तुम्ही किती कमवाल. म्हणजेच काय, तर अमर्याद उत्पन्न असतं, म्हणून व्यवसाय करावा. व्यवसाय म्हणजे केवळ पैसा कमवणं नाही, तर तुम्ही एक वारसा तयार करत असता जो पुढच्या पिढ्यांपर्यंत चालू राहू शकतो. म्हणजे काय, तर लेगसी निर्माण करण्याची संधी तुमच्याकडे असते. आपण आपल्या मातीसाठी, देशासाठी, समाजासाठी काहीतरी देणं लागत असतो. व्यवसायातून तुम्ही फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी, समाजासाठी रोजगार निर्मिती करत असता, म्हणून व्यवसाय करायचा आहे. व्यवसायात रोज काहीतरी नवीन शिकायची संधी असते. मार्केटिंग, फायनान्स, ग्राहकांचं मानसशास्त्र, डिजिटल जग, असं सगळं काही व्यवसाय शिकायला मिळतं, म्हणून व्यवसाय करायचा. पण खरं सांगायचं झालं ना तर बरेच लोक व्यवसाय सुरू करत नाहीत, कारण त्यांना भीती वाटते. काय भीती? तर पैसे जातील, फेल झालो तर काय, लोक काय म्हणतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फेल होणं म्हणजे शेवट नाही, ती तर एक शिकवण असते. जगातील प्रत्येक मोठा उद्योगपती कधी ना कधी अपयशी झाला आहे. अपयश ही यशाकडे जाण्यासाठी पहिली पायरी असते. व्यवसाय सुरू करताना काय काळजी घ्यायची?
आणि सुरुवात कशी करायची हे आता आपण जाणून घेणार आहोत. व्यवसाय सुरू करताना कधी छोटी सुरुवात करा. मोठ्या स्वप्नांसाठी मोठी सुरुवात लागते असं नाही. एक छोटी आयडिया, एक छोटा प्रोडक्ट, त्यातूनच मोठं काहीतरी तयार होतं. मार्केट रिसर्च करा. तुमच्या उत्पन्नाची, सेवेची गरज आहे का? ग्राहक कोण आहेत, स्पर्धक कोण आहेत हे समजून घ्या. डिजिटल प्रेझेन्स ठेवा. आज जग डिजिटल झालंय. सोशल मीडियावर तुमचा ब्रँड बनवा. Instagram, Facebook, WhatsApp, YouTube, website तयार करा, याच्यावर मार्केटिंग करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कन्सिस्टन्सी आणि पेशन्स. पहिल्याच महिन्यात काही जादू होत नाही, पण सातत्य ठेवलं ना तर मग यश नक्की मिळतं. व्यवसाय म्हणजे केवळ पैसा नाही, तो आहे स्वतःला घडवण्याचा प्रवास. तुमच्याकडे काही कल्पना आहे, काही वेगळं करण्याची इच्छा आहे, मग व्यवसाय आजच सुरुवात करा. लक्षात ठेवा, परफेक्ट टाइम असं काही नसतं. सुरुवात केली कीच मार्ग सापडतो. जग बदललंय, आता जॉब सीकर नाही तर जॉब क्रिएटर बना. मला विश्वास आहे हा व्हिडिओ पाहून तुमच्यातला उद्योजक जागा झाला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या प्रकारचा व्यवसाय करायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत dream big, start small and keep going. धन्यवाद. जय शिवराय.